पुणे महानगरपालिकेच्या वतीने छत्रपती संभाजीराजे उद्यान, जंगली महाराज रस्ता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या वनमहोत्सव उपक्रमात बांबू, कांचन, चन, पेरू, आटुबर, चिंच, बकुळ, कुसुम, ताम्हण, आवळा, पळस, फणस यांसारख्या पर्यावरणपूरक रोपे नागरिकांना फक्त पाच रुपयात उपलब्ध करून दिली जात आहेत. हा उपक्रम चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. वनमहोत्सवाच्या निमित्ताने हिरवळ वाढवण्याचा आणि पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण उपक्रम महापालिकेने हाती घेतला असून पुणेकरांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा, असे आवाहन पुणे महापालिकेचे अधिकारी रवींद्र कांबळे यांनी केले आहे.
पुणे महापालिका उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरण विभाग यांच्यामार्फत आपण अल्पदरात रोप विक्री, त्याचा वनमहोत्सव दरवर्षीच असतो आपला, पाच जून पासून त्याचं उद्घाटन असतं. तसंच एक नवीन उपक्रम ह्या वर्षी वृक्ष चिकित्सालय वाहन हे नवीन संकल्पना आपण पुणे महापालिकेत पहिल्यांदाच केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण झाडावर जे खिळे वगैरे लावलेले असतात किंवा लाईटच्या माळा लावलेल्या असतात, म्हणजे झाडावर कुठलं बी काय लावलेलं असेल ते आपलं हे वाहन जागेवर जाऊन ते पूर्ण काम करून घेतं. त्याच्यानंतर आपण हे जे टोल फ्री नंबर दिलेले आहेत नागरिकांसाठी, म्हणजे असं कुठं काय असेल तर नागरिक पण फोन करून सांगतात, आपण जाऊन जागेवर कारवाई करतो. त्यासाठी आपला कर्मचारी स्टाफ आहे. रोज प्रत्येक मोठे मोठे जे रोड आहेत त्या रोडला आपलं वाहन रोज जात असतं आणि प्रत्येक ठिकाणी कारवाईचं काम चालू आहे आपलं. एक नवीन उपक्रम आहे हा, आणि त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने झाडांचं जे नुकसान होतं खिळे टोकून वगैरे त्याची हेच चालू झालेलं आहे. पाच रुपयात म्हणजे अल्प दरात, असं पाच रुपयात कुठंच रोप मिळत नाही. चांगल्या क्वालिटीचे रोप, स्थानिक जातीचे, देशी जातीचे वृक्ष सगळे दोन ते तीन फूट हाईटचे सगळे वृक्ष आहेत. ते पाच रुपयात कुठंच मिळत नाही. पण नागरिकांचा उत्साह वाढावा, नागरिकांनी जास्तीत जास्त वृक्षारोपण करावं स्थानिक जातीचं, त्यासाठी हा उपक्रम दरवर्षी राबवतो.
मला झाडे लावायची खूप आवड आहे. आमच्या घरात चिपळूणला कोकणात मी ही नेऊन झाडं लावणार आहोत आणि मला रोपंही फार सुंदर मिळालेली आहे, त्यामुळं बरं वाटतं, जरा मनाला आनंद वाटतो. आणि आता तर पाहिला ना, पर्यावरणाची अगदी म्हणजे हे ऱ्हास होत चाललेला आहे. झाडं लावणं फार अतिशय जरुरी आहे आणि ज्याला आवड आहे त्यांनी जरूर झाडं लावावी.